तर जस्ट आता आमच्या शेजारी ज्या पाटील ताई आहेत ना, ते आणि त्यांच्या जाऊबाई, त्या दोन्ही पण आल्या होत्या. आज वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ह्या सगळ्या ज्या रिच्युअल्स आहेत ना, त्या मला पण करण्याची खूप इच्छा आहे, पण मी गेल्या वर्षी मी आजारी होते ह्या दिवशी आणि या आणि यावर्षी हे बाळ चिकू आणि घरातली सगळी कामं. घरामध्ये जर कोणी मोठं असेल आणि घरा म्हणजे बाळाला किंवा हेच घेऊन थांबणारं असेल मोठं, तर मग ह्या सगळ्या गोष्टी बाहेर जाऊन करायला छान वाटतं, असं मोकळं असेल तर. पण नाही करू शकत कारण हा आहे, इच्छा असेल तरी नाही करू शकत. सो त्या आल्या होत्या आणि वडाच्या पानावरती जे पाच फळं ठेवून वगैरे देऊन हळदी कुंकू लावून मग ते गेला, मी पण त्यांना लावलं आहे. सो हे सगळं करायला ना खूप भारी वाटतं आणि आणि आज सुवासिनीचा हा दिवस असतो स्पेशली. सो मा मी तर नाही करू शकत हे असं काही आहे, त्यामुळे सो तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही सगळ्यांनी आज केलंही असेल. सो असं होतं वटपौर्णिमेच्या दिवशी. होप की अजून दोन वर्षांनी किंवा पुढच्या वर्षी पण मी पण हे करावं आणि हा व्लॉग, वटपौर्णिमेचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करावा जर मी केला तर.
बाय.
आणि त्यामध्ये आंबा पण होता त्या पाच फळांमध्ये, की तेच खाते. फक्त पाच मिनटं त्याला मी फिडिंग करत होते आणि ते त्याची जी पेज आहे, जे होममेड मी सेरेलॅक बनवलं होतं, ते शिजवण्यासाठी ठेवलं आणि ती थोडीशी ओतू गेली. तर सकाळी मी त्याला डाळिंबरचं ज्यूस जे आहे ते मी पाजवलं आणि जस्ट आता तो उठला आहे आणि आता एक वाजलेत. आज जरा लवकर आवरलं आहे माझं सगळं काम, <clears throat> कारण मी लवकर आवरायला घेतलं म्हणून, कारण यांचे पप्पा त्यांचे पप्पा पण लवकर गेले. जर ते घरातून लवकर ऑफिसला गेले ना तर माझं लवकर आवरतं, कारण ते जाईपर्यंत हे दे ते दे, मग त्यांच्या त्यांचे शू, त्यांचे सॉक्स, रुमाल हे सगळं मग द्यावं लागतं हातामध्ये जोपर्यंत जात नाही, त्यामुळे उशिरा काम होतं. पण आज लवकर आवरलं आहे आणि आज भक्ती जाणार आहे बाहेर, म्हणजे त्यांच्या मोठ्या पप्पांकडे. तर मग शाळा सुरू होईपर्यंत हे असंच चालू राहणार आहे, कधी आजीजवळ कधी मोठ्या पप्पाजवळ. जसं पुण्यामध्ये आम्ही पंधरा दिवस राहून आलो तरी पण काय अजून मन भरत नाही आहे. असो, शाळा सुरू होईपर्यंत फक्त एक आठ दिवस राहील, तर जेवढं फिरायचं आहे फिरू दे. मग आता कोण राहणार आहे आणि तिला सोडणार तरी कोण आहे. सो असं आहे. आणि आज दुपारचं जे जेवण आहे ते करायचं नाही आहे, कारण मके आणले होते काल कणीस, तर ते शिजवून खाणार आहे आता दुपारी थोड्या वेळाने. सकाळी मुगाची डाळ आणि चपाती हा माझा नाश्ता होता. मला बेसिकली जे आपला नाश्ता असताना पोहे उपमा वगैरे ते मला नाही आवडत जास्त, क केव्हा तरी खाते मी, जर सगळेजण खात असतील तर त्यांच्यासोबत. पण जर अशी मी असेल एकटी इकडे तर मी नाही खाते असं, म्हणजे ते माझं जास्त आवडीचं नाही आहे. जे काही सकाळी भाजी चपाती स्वयंपाक केलं असेल ना त्यातले मी एक चपाती खाईन, मग पुढे कामाला सुरुवात करते. सो असं काही दिवसाची सुरुवात होते माझ्या.
शिजत आलेला आहे, तो त्याला मी पाजते, कारण सकाळी नऊ साडेनऊ वाजता तो ज्यूस पिला होता, त्याच्यानंतर आत्ता डायरेक्ट सो एक वाजला, उशीर झाला आहे. आणि आम्हाला पण आता दुपारचं जेवण करायचं आहे. मला एवढी भूक नाही आहे, कारण मी दहा साडेदहा वाजता ह्यांचा सगळा नाश्ता देऊन झाल्यानंतर मग लास्टला मी करते. तर मग ह्यांना ह्या त्याला भरवल्यानंतर ह्याला भरवेन, दोघांना पण करून देईन. साडेसहा वाजलेत आणि ते दोघं पण खाली गेलेत खेळायला. आणि हा जरा पण शांत बसत नाही, झोपून उठलाय, सगळं झालंय बरं का, ह्याचं काम सगळं ह्याचं झालंय, दूध पिऊन झालंय, पाणी पिऊन झालंय, सगळं झालंय, तरी शांत बसत नाही आहे. मला थोडंसं काम होतं, सगळं झाडू वगैरे मारून घेतलं मी, कारण दिवा लावण्याची वेळ आहे आणि जरा हे स्वच्छ करायचं होतं मला. हे जे आहे ते स्वच्छ करून घेतलं. ह्यामध्ये कापूस, थोडेसे माचीस वगैरे इकडे तिकडे झाले होते सगळे, मग पुसून हे सगळं नीट व्यवस्थित ठेवलं. तर एवढंसं ठेवण्यापर्यंत हा शांत बसत नव्हता, नुसतं रडत होता. मग काय नुसतं कड्यावर घेतलं आणि मग असं कामं करावी लागतात मला. इकडेच आहे झाडू मारलेला सगळा. काय चिकू चिकू दोन्ही गॅसवरती ठेवले मी. भक्ती झोका त्याचा. हा काही झोपत नाहीये आणि आम्हाला काही राहत नाही मका खाल्ल्याशिवाय. तर मग ए तुम्ही मका शिजवला नाही, असा भाजलाय आणि ह्याच्याबरोबर तिखट मीठ लिंबू, मस्त टेस्ट आहे. कसं आहे भक्ती? करेक्ट पावणे बारा वाजलेत मंडळ आणि आम्ही अजूनही जागे आहोत. थोडी हा झोपला होता खरं तर, पण मगाशी उठला होता, त्यामुळे मी त्याला ते त्याची जी पेच असते ना ती बनवली खाण्यासाठी, कारण जर तो खाल्ला नाही, कारण खी खाऊन ना खूप उशीर झाला होता, मग झोपून उठला, मग फक्त दूध पिलाय तो आणि त्याची आता भूक वाढली आहे, सो त्याला हे हवंच. आणि जर ह्यानी ते नाही पिलं ना मग हा काय रात्री व्यवस्थित झोपणार नाही आणि आम्हालाही काही झोपू देणार नाही. एवढा उशीर झाला ह्याचं कारण की मग ह्यांनी साडेनऊ वाजता चिकन आणलं होतं, त्यामुळे ती भाजी केली, मग सगळं आम्ही जेवलो, मुलांना मी जेवायला दिलं. मग आम्ही जेवल्यानंतर सगळं किचन ओटा सगळा क्लीन केला. आता अंधार आहे, मी किचनची लाईट बंद केली, तर किचन ओटाच पूर्ण क्लीन केला आणि मग नंतर ह्याला उठवलं खाण्यासाठी, त्यामुळे एवढा उशीर झाला. आणि हा होत असं होतं, त्यामुळे सकाळी पण उठायला ना उशीर होतं, कारण हा मध्ये ना दोन तीन वेळा उठतो दूध पिण्यासाठी, सो असं काही होतं. आणि दिवसभर ऊन होता, त्यामुळे गरम पण भरपूर होतं.
सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. गुड नाईट मंडळी.